MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
संघटन पर्व दोन हजार चोवीस ते पंचवीस भाजपा सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ. सचिन कदम. दिनांक पाच जानेवारी. संघटन पर्व दोन हजार चोवीस ते पंचवीस भाजपा सदस्य नोंदणी अभियान अंतर्गत लोहारा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. संघटन पर्व दोन हजार चोवीस ते पंचवीस भाजपा सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ भाजपा तालुकाध्यक्ष शिवशंकर हत्तरगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हा कोषाध्यक्ष नेताजी शिंदे, जिल्हा नोंदणी सहसंयोजक विक्रांत संगशेट्टी, नोंदणी तालुका संयोजक तथा तालुका सरचिटणीस दगडू तिघाडे, तालुका सरचिटणीस इक्बाल मुल्ला, बबनगिरी महाराज, नोंदणी तालुका सहसंयोजक तथा तालुका उपाध्यक्ष दिलीप पवार, तालुका उपाध्यक्ष संपत देवकर, युवा मोर्चा शहराध्यक्ष बाबा सुंबेकर, बुद्धिजीवी प्रकोष्ठ जिल्हा संयोजक प्रमोद पोतदार, संजय कदम, तालुका चिटणीस सुरेंद्र काळप्पा, युवराज जाधव, परमेश्वर कदम, प्रसिद्धी प्रमुख निकेश बचाटे, युवा मोर्चा तालुका सरचिटणीस सुयश दंडगुले, ओबीसी मोर्चा तालुकाध्यक्ष बालाजी सोनटक्के, जनक कुलकर्णी, विजय महानूर, कल्याण ढगे, सिद्धेश्वर बिडवे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.